नमस्कार मित्रांनो, पारू पाच फेब्रुवारी प्रोममध्ये श्रीकांत म्हणतो, आईल्या तू गुरुजींना नाही बोलवलं का कार्यक्रमाला? नाही म्हणजे ती कुठं बाहेर गेलेत का? पण मी तर ऐकलं ती इथेच आहेत. पण मग साखरपुड्याला न बोलवण्याचं कारण? आता आईल्या विचारात पडते. श्रीकांत म्हणतो, आईल्या काय विचारतो मी, म्हणजे तुला अजूनही तीच भीती वाटते जी गुरुजींनी भविष्यवाणी केली होती की आदित्याचं लग्न एका गरीब घरातल्या मुलीशी होणार? आता आईल्याला आठवते गुरुजींची भविष्यवाणी की आदित्यचं लग्न एका गरीब घरातील मुलीशी होणार आणि हे प्रारब्ध कुणीच बदलू शकत नाही. ती म्हणते, श्रीकांत मला अजूनही त्याचीच भीती वाटते. श्रीकांत म्हणतो, आईल्या काय बोलतेस हे? अगं आता तर आदित्य आणि अनुष्काचा साखरपुडा झाला आहे. आईल्या म्हणते, श्रीकांत साखरपुडा झाला आहे, लग्न नाही आणि वेळ बदलायला वेळ लागत नाही, कारण आत्तापर्यंत गुरुजींची भविष्यवाणी कधीच चुकली नाही. नाही म्हणजे मला मान्य आहे आपण हे आपल्या सोयीनुसार घेतो आणि सगळंच काय खरं ठरत नाही, पण श्रीकांत मला भीती वाटते. श्रीकांत म्हणतो, कसली भीती वाटते? ती ती ज्या प्रकारे आदित्य आणि पारू जवळ आहेत ना त्याची मला जास्त भीती वाटते आणि आदित्यकडे बघून असं वाटतच नाही त्याचं अनुष्कावर प्रेम आहे. श्रीकांत म्हणतो, अगं नसेल प्रेम तर होईल, त्यात काय एवढं? आईला म्हणते, नाही श्रीकांत, राहून राहून एकच चिंता वाटते, हे लग्न नक्की होईल ना? अनुष्का पारूला सत्य तर सांगते, पण आता मात्र पारूच्या हातून मागे लागते. ती विचार करते, मी पारूला सत्य सांगून खूप मोठी चूक केली का? आता पारूने मला घराबाहेर काढण्याआधी मलाच तिला घराबाहेर काढावं लागणार. ती आता तनतन करत पारूच्या घरी जाते. पारूचा हात पकडते आणि बाहेर खेचत आणते. पारू म्हणते, अनुष्का मॅडम काय झालं? अनुष्का म्हणते, त्या दिवशी मला धमकी दिली होती ना मला घराबाहेर काढशील म्हणून, तुला मी एक दिवससुद्धा या घरामध्ये राहू देणार नाही. मला तुझं सगळं सत्य कळालं आहे आणि मी ते अहिल्या मॅडमसमोर आणल्याशिवाय राहणार नाही. मारुती गणी बाहेर येतात. मारुती विचारतो, काय झालं? आता अनुष्का मोठ्या तोऱ्यामध्ये पारूचं मंगळसूत्र वर काढते. मारुतीच्या तर पायाखालची जमीनच सरकते, कारण अनुष्काला माहीत असतं मारुतीसमोर पारूचं मंगळसूत्र आलं की तो तिला गावाकडे पाठवणार, त्यामुळे ती हा सगळा डाव खेळते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.